तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेलं हे पुस्तक म्हणजेच महासम्राट कादंबरी मालिकेतील खंड तिसरा अस्मान भरारी माझं वाचून पूर्ण झालेलं आहे. तर थोडक्यात त्याचा रिव्ह्यू आता आपण बघून घेऊया. ठीक आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा स्वारीबद्दल ऐकलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची झालेली औरंगजेबासोबत झालेली भेट, त्यांची कैद आणि त्यांनी औरंगजेबाच्या कैदेतून घेतलेली अस्मान भरारी हे आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळणार आहे. यापूर्वी आपण अनेक चित्रपटामध्ये, टीव्ही सिरियल्समध्ये, इतर पुस्तकांमध्ये शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीबद्दल वाचलेलं आहे. पण या पुस्तकामध्ये लेखक विश्वास पाटील सरांनी अगदी डीप प्रकारचं संशोधन करून अधिक माहिती याच्यामध्ये लिहिलेली आहे. त्यामुळे या पुस्तकामध्ये जास्तीची माहिती आपल्याला वाचायला मिळणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीबद्दल. या पुस्तकाचे एकूण पाने आहेत 474, म्हणजे जवळपास 500 पानांच्या जवळपास ही कादंबरी आहे. या कादंबरीच्या पहिल्या 100 पेजेसमध्येच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना महासम्राट का म्हटलं गेलं हे कळून येतं. कारण आपण आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या ज्या गड किल्ल्यांच्या लढाया आहेत त्याच बघितलेल्या आहे किंवा वाचलेल्या आहे, पण याच्यामध्ये एक शिवाजी महाराजांची वेगळ्या प्रकारची लढाई दाखवण्यात आलेली आहे पहिल्या 60 ते 70 पेजेसच्या दरम्यान. त्यानंतर पेज नंबर 100 ते 200 मध्ये मुरारबाजींचा महापराक्रम इतका रोमहर्षक पद्धतीने लिहिण्यात आलेला आहे ना की वाचताना अंगावर अक्षरशः शहारे उभे राहतात. त्यानंतर पेज नंबर 200 ते 300 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंग बरोबर केलेला पुरंदरचा तह आणि त्यांच्या आग्र्याच्या भेटीला जाण्याची तयारी अगदी डिटेलमध्ये आणि व्यवस्थित पद्धतीने लिहिण्यात आलेली आहे पेज नंबर 200 ते 300च्या दरम्यान. आणि पेज नंबर 300 पासून ते मग 470 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची आग्रा भेट आणि महाराजांनी तिथून घेतलेली अस्मान भरारी अगदी रोमहर्षक पद्धतीने मांडण्यात आलेली आहे. एकूण या पुस्तकाचा रिव्ह्यू तुमच्या समोर सादर केलेला आहे. हे पुस्तक म्हणजे विश्वास पाटील यांनी महाराजांवर लिहिलेल्या महाकादंबरी मालिकेतील तिसरा खंड आहे. याचा पहिला खंड आहे महासम्राट, खंड पहिला झंझावात आणि खंड दुसरा रणखैंदळ. त्याचे व्हिडिओ मी नंतर कधीतरी अपलोड करेल. तोपर्यंत या पुस्तकाचा रिव्ह्यू कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये लिहा छत्रपती शिवाजी महाराज की जय.